महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती मुंबईत पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेत श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. मुंबईतल्या पश्चिम रेल्वे मार्गावरील गोरेगाव आणि जोगेश्वरी दरम्यान राम मंदिर स्टेशनचं काम सुरू आहे. हे स्टेशन शिवसेनेमुळे सुरू झाल्याचा दावा उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केला होता. मात्र आता भाजपच्या विद्या ठाकूर यांनी बैठक बोलावून या स्टेशनचं काम सुरू केलं असं आशिष शेलार यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सेना भाजपची श्रेयासाठीची चढाओढ सुरू झाली आहे.
जो काम करील तो श्रेय घेईल. गेल्या बारा वर्षामध्ये काम काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये गती मिळाली नाही. सुरेश प्रभूजी आणि नरेंद्र मोदीजींच्या राज्यामध्ये ती गती मिळाली आहे. मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनला काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये भरीव निधी मिळाला नाही. आज एम एम आर डी एचे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस झाल्यावर भरीव निधी मिळाला आहे आणि त्यामुळे श्रेयात आम्हाला पडायचं नसलं तरी जनतेसमोर सत्य मांडणं आमचं काम आहे की आज ओशिवरा येथे राम मंदिर स्टेशन हे केवळ देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि सुरेश प्रभूजींनी दिलेल्या गतीमुळे होत आहे.
याच महापालिका निवडणुकांच्या तोंडावरती मनसेच्या इंजिनाची दिशा पुन्हा एकदा बदलण्यात येणार आहे. डावीकडून उजवीकडे धावणारं इंजिन आता पुन्हा उजवीकडून डाव्या दिशेनं धावणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मनसे तोंडावरती आपटल्यानं हा निर्णय घेण्यात आल्याचं कळतंय. दोन हजार बारा पर्यंत खरं तर जोरदार वेगाने धावणाऱ्या इंजिनाची दिशा डावीकडे होती. मात्र दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुकीत पक्षाला भरघोस यश मिळालं. त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरती लढणाऱ्या पक्षाचं चिन्ह मराठी भाषा ज्याप्रमाणे लिहितात त्याप्रमाणेच म्हणजेच उजवीकडे धावणारं हवं यावरती एकमत झालं. मात्र सध्या मनसेचं इंजिन थेट यार्डात पोहोचलंय आणि त्यामुळे आगामी पालिका निवडणुकांसाठी हा नवा बदल करण्याचा सल्ला वास्तुतज्ञांनी दिलाय. वळूयात पुढच्या बातमीकडे. शहीद वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदे यांच्या मृत्यू प्रकरणी अल्पवयीन आरोपीचा खटला सज्ञान म्हणून चालवण्यात येणार आहे. ज्युवेनाईल जस्टिस बोर्डानं त्याला परवानगी दिली आहे. अल्पवयीन आरोपीवरती सज्ञान म्हणून खटला चालवण्याची मुंबईतील ही पहिलीच वेळ आहे. दिल्लीतील निर्भया बलात्कार आणि हत्या प्रकरणानंतर सरकारनं अल्पवयीन आरोपी संदर्भातली कायद्यात बदल केलेले होते. त्यानंतर आरोपी विरोधात सज्ञान म्हणून खटला चालवला जाणार आहे. तेवीस ऑगस्ट रोजी खारजवळ वाहतूक पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदे यांनी सतरा वर्षीय मुलाला हेल्मेटशिवाय गाडी चालवताना पकडलं होतं. त्याच्याकडे लायसन्स देखील नव्हतं. याबाबत चौकशी सुरू असतानाच अल्पवयीन आरोपीनं अहमद कुरेशी या आपल्या भावाला बोलावून शिंदेंना मारहाण केली होती. त्यानंतर उपचार सुरू असतानाच शिंदेंचा मृत्यू झाला होता.
आज जुवेनाइल जस्टिस बोर्ड ने उसका क्राइम देखा है, उसका क्राइम इतना घिनौना था कि उसको एक एडल्ट के हैसियत से उसको ट्रायल में अभी शामिल करेंगे और इसी से इसी हिसाब से चार्जशीट फाइल हुई है। कोई एडल्ट ये काम करता तो उसको फांसी की सजा मिलती। ट्रायल पे अगर साबित हो गया कि इसका रिक्विजिट इंटेंशन था और मर्डर तीन सौ दो में आता है तो लटका दो उसको फांसी पे। आज हर चीज जल्दी हो रही है, एवरी जनरेशन जल्दी कर रहा है वो चीज, तो मेरे ख्याल से law should also cope up with that.
यानंतर बातमी आहे अपघाताची. उल्हासनगरमध्ये एका पंचवीस वर्ष जुन्या इमारतीचा भाग कोसळून एकाचा मृत्यू झालाय, तर यात तीन जण जखमी झालेत. उल्हासनगरच्या तीन नंबर परिसरातील सिंद्री सागर काल या इमारतीचा एक भाग पूर्णपणे कोसळला. या ढिगाऱ्याखाली दबलं गेल्यामुळे बासष्ट वर्षीय मनोहर लाल कमरिया यांचा मृत्यू झाला, तर इतर तीन जण यात जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पालिकेच्या अग्निशमन दलानं बचाव कार्याला सुरुवात केली असून ढिगाऱ्याखाली अडकलेली वाहनं बाहेर काढण्यात येत आहेत. मीरा रोड येथील बोगस कॉल सेंटर प्रकरणी फरार आरोपीला ठाणे गुन्हे शाखेनं काल अटक केली आहे. अखिलेश सिंग असं त्याचं नाव असून त्यानंच या बोगस कॉल सेंटरचं बस्तान बसवल्याची माहिती मिळतेय. न्यायालयानं त्याला सात नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. टोळीचा म्होरक्या सागर ठक्कर मात्र पोलिसांच्या हाती अजून लागलेला नाहीये. भारतात बसून अमेरिकन नागरिकांना गंडा घालणाऱ्या या बोगस कॉल सेंटर प्रकरणाचा तपास ठाणे पोलिसांसोबतच अमेरिकन तपास यंत्रणा ए बी आय कडून देखील केला जातोय. या प्रकरणी आतापर्यंत चौऱ्याहत्तर जणांना अटक करण्यात आली आहे.
तीन ठिकाणी कॉल सेंटरवर प ठाणे शहर पोलिसांनी क्राईम ब्रांचने रेड केल्या होत्या. त्याच्यामध्ये तीन गुन्हे दाखल झाले होते काशीमिरा पोलीस स्टेशन आणि नयानगर येथे. तेथे त्यावेळेला बहात्तर आरोपींना अटक करण्यात आले होते व इतर सहाशे संशयित लोकांना नोटीस देऊन त्यांना सोडण्यात आले होते. त्यातील व काही आरोपी हे पाहिजे म्हणून वॉन्टेड निष्पन्न झालेले होते. त्यातील अखिलेश अजय सिंग नावाचा आरोपी त्या दिवसापासून मिळून आलेला नव्हता. तो काल दिनांक तीन ऑक्टोबर तीन नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी मीरा रोड येथे मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली.
आता बातमी पुण्यातून. पुणे महापालिकेच्या प्रभाग रचनेचा अंतिम आराखडा येत्या तेवीस नोव्हेंबरला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. निवडणुकीसाठीच्या प्रारूप प्रभाग रचनेवरती पुण्यातील बालगंधर्वमध्ये सुनावणी झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. नवीन प्रभाग तयार करताना भाजपनं हस्तक्षेप केल्याचा आरोप केला जातोय. त्या पार्श्वभूमीवर सुमारे अकराशे हरकती आणि सूचना नागरिकांकडून नोंदवण्यात आल्या होत्या. त्यावरती तेवीस तारखेला अंतिम आराखडा जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान आता नागरिकांनी केलेल्या सूचनांवरती निवडणूक आयोग फेरविचार करणार आहे. त्यामुळे प्रारूप प्रभाग रचनेमध्ये बदल होणार की तशीच राहणार हे त्या तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होईल.
बातमी पुन्हा मुंबईतून. उबेर कॅबनं खासगी उबेर समर्थनाच्या एक लाख प्रवासी याचिका महाराष्ट्र परिवहन प्रशासनाला दिलेल्या आहेत. उबेर चालू राहावी यासाठी उबेरनं मुंबईकरांकडून याचिका मागवल्या होत्या. अनेक वेळा टॅक्सीवाल्यांची मुजोरी मुंबईकरांना सहन करावी लागते, त्यामुळे उबेरची सेवा ही टॅक्सीवाल्यांपेक्षा चांगली असल्याचं उबेरनं या याचिकेत म्हटलंय. उबेरच्या अधिकृततेचा प्रश्न नेहमीच ऐरणीवर आलाय. या याचिकेच्या माध्यमातून प्रवाशांचा आवाज आता शासनापर्यंत पोहोचलाय.